इमॅजिन करा, तुम्ही एका घनदाट जंगलात एकटे आहात. रात्र झालीय, सर्वत्र भयान शांतता आहे. तुम्हाला वाटतंय की जंगल शांत आहे कारण तिथे कोणीच नाहीये. पण रिॲलिटी काहीतरी वेगळीच आहे. जंगल शांत यासाठी नाही की तिथे प्राणी नाहीत. जंगल शांत यासाठी आहे कारण तिथे शिकारी लपून बसलेत आणि तिथे जो कोणी आवाज करेल तो मारला जाईल. सायंटिस्ट म्हणतात की आपलं युनिव्हर्स सुद्धा एका dark forest म्हणजे अंधाऱ्या जंगलासारखंच आहे. आपण कित्येक वर्षापासून एलियन्सना शोधतोय, सिग्नल्स पाठवतोय, पण तिकडून काहीच उत्तर येत नाही. का? कदाचित ते तिथे नाहीत म्हणून नाही, तर कदाचित ते हे जाणतात की शांत राहण्यातच त्यांचं भलं आहे. आज आपण बोलणार आहोत the dark forest थिअरीबद्दल, जी अंतराळातील सर्वात भीतीदायक थिअरी मानली जाते. सर्वात आधी हा प्रश्न समजून घेऊया. आपल्या गॅलेक्सीमध्ये अब्जावधी तारे आहेत, पृथ्वीसारखे लाखो ग्रह आहेत. तरीही आजपर्यंत एकाही एलियन संस्कृतीचा आपल्याला पत्ता का लागला नाही? विज्ञानाच्या भाषेत याला the fermi paradox म्हणतात. प्रश्न तोच आहे, सगळे आहेत कुठे? आपण एकटे आहोत की आपण काहीतरी खूप मोठी चूक करतोय? प्रसिद्ध लेखक लिऊ cixin यांनी याचं एक धक्कादायक उत्तर दिलं. त्यांच्या मते ब्रम्हांड ही काही शांतीची जागा नाही, तर ते एका युद्धाच्या मैदानासारखं आहे. इथे प्रत्येक संस्कृतीचा एकच उद्देश आहे, जिवंत राहणे. विचार करा, जर आपल्याला अंतराळात दुसरी एखादी संस्कृती सापडली तर ते आपले मित्र असतील की दुश्मन हे आपल्याला माहीत नाही. ते आपल्यापेक्षा जास्त ॲडव्हान्स्ड असू शकतात. जर आपण त्यांना आपलं लोकेशन सांगितलं तर ते आपल्या संसाधनांसाठी पृथ्वी नष्ट करू शकतात. त्यामुळेच अंतराळातील हुशार एलियन्स हे एका सायलेंट हंटर म्हणजेच शांत शिकारीसारखे वागत आहेत. ते शांत बसतात, ऐकतात आणि जो कोणी बाळ रडल्यासारखा आवाज करतो म्हणजेच सिग्नल पाठवतो तो शिकारी त्याला शोधून काढतो. पण आपण माणसं काय करतोय? गेल्या शंभर वर्षांपासून आपण अंतराळात ओरडून ओरडून सांगतोय, हॅलो, आम्ही इथे आहोत, पृथ्वी इथे आहे. आपण व्हॉइजर यान पाठवलं, रेडिओ सिग्नल्स पाठवले. dark forest थिअरीनुसार आपण त्या जंगलातल्या त्या मूर्ख माणसासारखे आहोत जो आग पेटवून नाचतोय आणि बाकी सगळे शिकारी अंधारात लपून त्याला बघत आहेत. हेच कारण होतं की महान सायंटिस्ट स्टीफन हॉकिंग यांनी सुद्धा इशारा दिला होता. ते म्हणाले होते, जर एलियन्स पृथ्वीवर आले तर त्याचा परिणाम तसाच होईल जसा कोलंबस अमेरिकेत गेल्यावर तिथल्या मूळ रहिवाशांचा झाला होता.
म्हणजेच सर्वनाश. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रात्री आकाशाकडे बघाल आणि विचार कराल की कोणी उत्तर का देत नाहीये, तेव्हा देवाचे आभार माना की उत्तर येत नाहीये. कारण कधी कधी अंधारात शांत आणि एकटे राहणंच सर्वात सुरक्षित असतं. तुम्हाला काय वाटतं? आपण एलियन्सना सिग्नल पाठवणं बंद केलं पाहिजे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच रहस्यमयी व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.